krushi varta channel मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत संकेत वाणाविषयी. नाथ सीड्सचं संकेत 1111 ही व्हरायटी आहे. तर मित्रांनो, चॅनलला इथे प्रथमतः सबस्क्राईब करून घ्या, कारण अशी प्रॅक्टिकल माहिती आपल्याला कोणीही कुठेही देणार नाही. तर चॅनल तर सबस्क्राईब करून घ्या, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. आता या वाणाविषयी हा आपला प्रॅक्टिकल अनुभव आहे आणि हा आपला स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे. तर कोणीही गैरसमज इथे करून घेऊ नये किंवा एकाच वाणाच्या मागे लागू नये. तर समोर आपण जी ही व्हरायटी पाहत आहात, नाथ सीड्सची संकेत वाण 1111 ही व्हरायटी आहे आणि हा जो प्लॉट आहे तो 2.25 महिन्याचा प्लॉट येथे झालेला आहे. 2.25 महिन्याची ही व्हरायटी सध्या आपण समोर व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर यामध्ये जे पाते आहे ते पाते पाहू शकता. पात्याची लाईन आपण आता सध्या पाहत आहोत. तर बोंडाचा जो आकारमान आहे तो छोटा आहे, म्हणजे जास्त मोठ्या स्वरूपामध्ये याचं बोंड नाही. म्हणजे बोंडाचा जो आकारमान आहे ते निश्चित आपल्याला कमी येथे सांगता येईल. लहान साईजचं बोंड या व्हरायटीचं असतं, परंतु फुटवे जास्त असल्यामुळं किंवा पात्याची संख्या जास्त असल्यामुळं आपण यामधून निश्चित ॲव्हरेज बऱ्यापैकी येथे घेऊ शकता. आता आपण पुढील भागामध्ये आता या व्हरायटीचं 3 महिन्याच्या कालावधीमध्ये कसं दिसते ते पाहणार आहोत. तर हा आता 3 महिन्याचा प्लॉट इथे आपण समोर पाहत आहोत. तर यामध्ये आता बोंडाचा जो आकारमान आहे, कपाशी बऱ्यापैकी थोडी मोठी झालेली आहे. तर समोर मित्रांनो पाहू शकता, ही व्हरायटी करताना बागायती क्षेत्रामध्ये काळी जमीन जर आपली असेल तर निश्चित जवळजवळ कंपनीची शिफारस 6-6.5 फुटाची सरी येथे सांगितलेली आहे. तर आपण आपली मीडियम जमीन आहे तरी पण आपण फट्टा पाहू शकता. आपण जवळजवळ 5 फुटानंतर यामध्ये ठेवलेलं होतं, तरी पण फट्टा आपल्याला जुळताना येथे दिसलेला आहे. तर निश्चित आपण हलक्या जमिनीमध्ये पण 5 फुटाचं किंवा अधिक अंतर जरी ठेवलं तरी काही हरकत नाही. लांब चालणारी ही व्हरायटी आहे, लाँग टाईमची ही व्हरायटी आहे. आणि फुटवा कापूस जो आहे तो कापूस फुटताना पण थोडी विलंबाने ही व्हरायटी कापूस या व्हरायटीचा फुटतो. तर निश्चित जो कापूस आहे तो पण आता आपण तुम्हाला दाखवणार आहे, कापूस कसा आहे, धागा कसा आहे. तर चला पाहूयात. तर आता कपाशीला येथे जवळजवळ 3.5 ते 3.75 महिने झालेले आहेत. कापूस आता हा पूर्ण फुटलेला आहे. 4 महिन्याचा कालावधीचा हा कापूस आहे. थोडी वेचणी पण आपण पहिली करून घेतलेली आहे. तर एकदम पांढरा शुभ्र कापूस आहे. धागा मित्रांनो फक्त या व्हरायटीचा एकदम आपल्याला छोटा सांगता येईल. बोंडा छोटा असल्यामुळं धागा छोटा आहे, पाहू शकता हे पहा.
तर अशा पद्धतीमध्ये वेचायला खूप सोपी व्हरायटी मित्रांनो ही आहे. तर निश्चित मित्रांनो व्हरायटी बऱ्यापैकी चांगली आहे. तर अंतर आपल्या भारी जमिनीमध्ये मित्रांनो आपण 6 फुटाचं जरी ठेवलं तरी काही हरकत नाही. हा आपला प्रॅक्टिकल वैयक्तिक स्वतःचा अनुभव आहे. आपण ही कपाशी येथे केलेली आहे. तर निश्चित मित्रांनो व्हरायटी चांगली आहे, परंतु दुसरी पण व्हरायटी मित्रांनो मार्केटमध्ये खूप अशा आहेत ज्या खूप अशा चांगल्या आहेत. मी त्यांच्याही पण व्हिडिओ तुम्हाला इथे देणारच आहे. तेव्हा एकाच वाहनाच्या मागं मित्रांनो आपण लागू नका. आमच्या भागामध्ये किंवा जे आपले इतर शेतकरी आहेत त्यांच्या भागामध्ये 20+ एकरी ॲव्हरेज घेणारे पण शेतकरी आहे. 20 क्विंटलचा ॲव्हरेज ज्यांनी ओलांडलेला आहे त्या व्हरायटी पण मी तुमच्यासाठी घेऊन येईल. त्यामुळे संकेत संकेत म्हणून एकाच वाहनाचं शॉर्टेज मित्रांनो करू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. तर धन्यवाद.